36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मुलचेरा ते आलापल्ली या राज्यमार्गाची मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झाली आहे. मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमधून मार्ग काढताना तारेवरची कसरत करावी लागते. याकडे देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग आणि जहाज बांधणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लक्ष द्यावं, यासाठी खड्ड्यातील गढूळ पाण्यामध्ये आंघोळ केली आहे. याचा व्हिडिओ जिल्ह्यातील समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. घोट मुलचेरा आलापल्ली हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. या मार्गावर शेकडो गावे येतात. त्यामुळे या भागात कार्यरत असलेले शिक्षक, ग्रामसेवक आणि इतर कर्मचारी याच मार्गाने मार्गक्रमण करतात. परिणामी या मार्गाने रात्रंदिवस वाहनांची वर्दळ असते. मात्र या मार्गावरील डांबर उखडून गेलाय. मोजणे शक्य नाही एवढे खड्डे पडले आहेत. या मार्गाने मार्गक्रमण करताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते.
अपन अपना वोट खत्म कर अपन पैसे के सामने बिक गए ना.
नहीं, पैसे किसी के पास 10 रुपये नहीं लिया.
नाही में. तर श्री गडकरी साहेबांना आम्ही नम्र विनंती करतो की तुम्ही एकदा यावे साहेब आमचा हे मुलचेरा तहसीलमध्ये अजून येऊन बघावे की आम्ही किती मोठ्या परिस्थिती, दुःखी परिस्थितीमध्ये आहोत. दिलीप भाऊ, हे घ्या.
टाकून देऊ आंघोळ.
टाका तुम्ही आंघोळ.
मी आंघोळ करून आहो प्रभात भाऊ.
आंघोळ करून
कारण तो सकाळपासून आंघोळ केलेला नाही. आणि आपला हा स्विमिंग पूल बढिया रोडावर.
तर मी जोरा जोराने बोंबलून सांगतो की साहेब, गडकरी साहेब, हे व्हिडिओ गडकरी साहेबापर्यंत पोहोचलाच पाहिजे. तुम्ही आम्हाला फॉलो करा, लाईक करा, नको करा, काय फरक पडत नाही. हे व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की गडकरी साहेबापर्यंत पोहोचलाच पाहिजे. ही आमचा नम्र विनंती आहे साहेब.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कमलवार, गडचिरोली.